या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur जिल्ह्यात येत्या काळात राजकीय समीकरणामध्ये मोठे उलथापालथ होण्याचे संकेत मिळत आहेत. ग्रामविकास राज्यमंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकार परिषदेत मोठा खुलासा केलाय. माजी आमदार शिवाजी सावंत यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश जवळपास निश्चित असून माजी आमदार राजन पाटील आणि दिलीप माने यांच्यासह अनेक नेतेही भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली दिलीप माने यांच्या पॅनलने सत्ता मिळवली. याचवेळी मोहोळ तालुक्यात राजन पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या जाहीर कार्यक्रमाने या नेत्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलं. भारतीय जनता पार्टीचे विचार अंगीकारून जे पक्षात येऊ इच्छितात त्यांना नक्कीच प्रवेश होणार आहे. माजी आमदार दिलीप माने, राजन पाटील हेही आमच्या संपर्कात आहेत. माढा तालुक्यातील मोठे नेते शिवाजी सावंत यांच्याशी माझी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली आहे. लवकरच सावंत, दिलीप माने यांचाही भाजप प्रवेश होईल. सोलापूर जिल्ह्यात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने पाच जागावर यश मिळवले असून माढा, मोहोळ, सांगोला, बार्शी आणि करमाळा या मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद वाढत आहे. शिवाजी सावंत यांच्यासारख्या प्रभावी नेत्यांच्या प्रवेशामुळे भाजपला माढा तालुक्यात आणखीन बळ मिळण्याची शक्यता आहे, तर दिलीप माने यांच्या प्रवेशामुळे दक्षिणमध्ये मोठं बळ मिळणार आहे. या राजकीय घडामोडीमुळे सोलापूर जिल्ह्यातील सत्तेची समीकरण बदलण्याची शक्यता असून स्थानिक राजकारणात आता कोणते नवे चेहरे आणि कोणत्या घडामोडी पाहायला मिळतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.